तुम्ही किती वर्ष झाले तुम्ही येताय केळवणे ते शिर्डी, आणि किती वर्ष झाले की महिला येतात तुमच्यासोबत? मग आता किती वर्ष झाले?
आता 16 वर्ष झाले.
आता 16वा वर्ष आहे.
16वा वर्ष आणि
हे आमचे फॉलोअर्स भेटलेले आहेत. तर आता आरती वगैरे झाले, भजन पण झालंय. तर आता आम्ही आता चाललोय जेवायला, कारण आता भूक लागले. नमस्कार मंडळी, तर शुभ सकाळ. स्वागत आहे तुमचं धीरज मानसी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल मी कुठं चालले. तर मी चालले शिर्डीला पायी पायी. माझ्या माहितीनुसार 2-3 वर्षच झाले की लेडीज लोकं जातात. आता मी जिथून चालले केळवण्यावरून, तिथून कधीपासून जातात माहिती नाही, आपण तिथं गेल्यावरती बघूयात. तर यावर्षी आम्ही विचार केला की आपण पण जाऊया पदयात्रेला. तर एक्साइटमेंट भरपूर आहे, पण थोडी भीती पण वाटते. पण चला आता साईबाबांनी बोलवलंय तर जाऊया, डर के आगे जीत है असं करत. तर आमची पदयात्रा चालली केळवण्यावरून, केळवणा ते शिर्डी. तर मी एकटीच नाही, माझ्यासोबत माझ्या आत्याच्या मुली पण आहेत. आणि आज आहे पदयात्रेचा पहिला दिवस. सो चला भेटूया तिकडे जाऊन. तर आल्या
ही गरीब पण येणार आहे.
आल्या माझ्या आत्याच्या मुली. Om sai ram.
Om sai ram.
रेसिपीवाले येणार नव्हते ना?
तेव्हा ती मी बसू कुठं?
रेसिपी वाले आली.
तिचे केसच जास्त दिसतात.
तर बघा आम्हाला किती वेळेचं महत्व आहे. 8 वाजताच येऊन थांबलो तिथं. अजून तयारी चालू आहे, पालखी वगैरे सजवत आहेत. आम्ही आताच मंदिरात जाऊन दर्शन घेऊन आलो साईबाबांचा. मग साक्षी तुला हा म्हणजे मगाशीच म्हणजे तेच ते काय, तर मग तुला काय भीती भीती वाटते का जायला?
आताच नाही, मगाशीच आलो आपण दर्शन घेऊन. मग भीती वाटते असं, म्हणजे पहिल्या दिवशी भीती वाटते, नंतर हळूहळू काय नाही वाटणार.
मला पण थोडी थोडी वाटते. तुला वाटते का नाही? तिला नाही वाटत, ती एकदम स्ट्रॉंग आहे. सो नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि 9 दिवस आपले डेली व्लॉग येतील, 9-10 दिवस. सो नक्की बघा.
आणि त्यांच्या समवेत आपण बाबांची पालखी खांद्यावर घेऊन शिर्डीकडे प्रस्थान करत असताना आज आपल्या या साईबाबांच्या पालखीचा मान आपले सर्वांचे लाडके दादा भाई प्रीतम शेठ.
आता आरती घेतील आणि मग पदयात्रेला सुरुवात करतील.
ध्वज असलेला हा ध्वज आपल्याला चालण्यासाठी प्रोत्साहन देतो आणि या
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. शिर्डी माझे पंढरपूर साई बाबा मावर बाबा मावर साई बाबा मावर शुद्ध भक्ती चंद्रभागा पुंडलिक लागा भाव पुंडलिक लागा
सकळ नारायण समर्पयामि.
श्रवण मानसो अपराधं विदितं विदितं वा सर्वमेव जय जय करुणाते श्री प्रभो साईनाथ श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
Om sai ram. ओम श्री साईनाथाय नमः.
साईनाथाय नमः. ओम श्री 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 साईनाथाय नमः.
फायनली आम्ही निघालो.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
सो फायनली आम्ही आता निघालो. जी आमची एवढ्या दिवसापासून जी हे होती, आतुरता होती, ती आज पूर्ण झाली आणि निघालोत आम्ही
फायनली शिर्डीला.
फायनली शिर्डीला. आजचा पहिला दिवस आहे आमचा आणि आमच्यासोबत अजून एक फ्रेंड ॲड झाले, Om sai ram. कारण किमती गाडा नको, काम बिगाडा म्हणून. आणि आमची झेंडेवाली इकडे बघ, Om sai ram. तर चला, सुरुवात तर केलेली आहे, बघूया आता.
शॉर्ट व्हिडिओ टाकायला.
पालखी सोहळा तर या ठिकाणी
<laughs>
आणि ग्रामस्थांच्या वतीनं पालखीचा यथोचित मान सन्मान आपल्याला इथे पाहायला दिसतोय. पालखीचं पूजन
आता आम्ही नाश्त्यासाठी थांबलोय तिथं आणि बसल्यावरती खूप भारी वाटते एकदम एवढा चालल्यानंतर.
ओम साई नमो नमः, श्री साई नमो नमः, जय जय साई नमो नमः, सद्गुरु साई नमो नमः. साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना, तुला माझ्यावर येईना, तुला पालखीत मिळेना, तुला खांद्यावर घेईना, तुला पालखीत मिळेना, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना, साई बाबा मी शिर्डीला पायी चालत येईना.
कविता गावंडचं हार्दिक स्वागत, तसेच
सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
सतीश बुवाचं सुद्धा हार्दिक स्वागत.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम साईनाथाय नमः.
आणि इकडून घे ना यांना दर्शनाला. आरती झाल्या झाल्या लगेच जेवणाला लाईन पण लावले. आम्ही वेटिंगला आहोत, तर आम्ही पण जाऊ लाईनीत.
तर चला बाबा, अर्ध्या तासानंतर भेटले आम्हाला रांगेत. अर्धा तास लाईनीत राहून थोडासा बस बस. Om sai ram. चला आता जेवून घेऊया. तर आता मस्त आमचं जेवण झालेलं आहे दुपारचा आणि आजचा तर पहिलाच दिवस आहे आणि साक्षीने आतापासूनच सुरुवात केलेली आहे. आता टोपी हरवली आहे पहिल्या दिवशीच. आता बघूया अजून 9 दिवस आहेत, त्याच्यात काय काय करणार आहे ती.
दुसरा ID card हरवला, तिला जेवायला भेटणार नाही.
हा, आता तर सुरुवात आहे. आता बघूया थोडा वेळ आराम करूयात आणि मग परत सुरुवात करूया. चला चला, तर आम्ही आता सुरुवात केले जेवून वगैरे आराम करून आमच्या तुमच्या पदयात्रेच्या ह्याला सुरुवात केले.
तू नाही बघू आता पुढं काय कसं काय होत.
तर चला पुढे भेटूया. 3 वाजता निघालो आम्ही तिथला. आता 1 तास चाललो बरोबर. शिकार तहान लागलेली, पाण्याच्या बाटल्या पिल्या तेव्हा कुठं बरं वाटलं. आता थोडासा इथं आराम, पाणी वगैरे पितोय, नंतर निघूया. मस्तपैकी चहा पियत पियत चाललोय,
असं का लावलेला आहे कडक एकदम.
गरम गरम.
बघ असा चालायचा.
काय
निंजा टेक्निक.
बघा हिच्याकडून शिका कसं चालत चालत चहा प्यायचा. आम्हाला नको अशी टेक्निक, आमची साधीच टेक्निक बरी आहे.
Om Sairam.
Om Sairam. आता आम्ही डायरेक्ट चाललोय लास्ट स्टॉप चांभारलीला, जिथं आमची आज वस्ती आहे. आता आम्ही बसलो 15 मिनिटं, पण त्याच्याने पाय भरलेत ना आमचे, बेकार पाय भरलेत. पण असू दे, चालूयात. Om sai ram. चला आता तिकडे गेल्यावरच भेटूया. आमचा इथं आमचा एक माणूस भेटला, विशालभाई. चल चाललो. हा चल. हा ला I love Chambharli. आता हॉल किती लांब आहे बघूया. तर फायनली पहिल्या दिवशी वस्तीच्या ठिकाणी पोचलोय आणि आता इथे जेवणाची तयारी चालू आहे. आणि आम्ही इथं जागा पकडून ठेवले, आमची रात्रीची झोपायची सोय करून. आता बॅगा भेटल्यावरती चला नंतर भेटूया.
अरे ती घे हो, ती दोघं जण आहेत. तुझ्याकडची घे. गाडी नाही.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आरती साई बाबा.
कायरेन वाचा तर आता आरती वगैरे झाले, भजन पण झालंय. तर आता आम्ही आता चाललोय जेवायला, कारण आता भूक लागले आणि मग जेवू, मग त्याच्यानंतर भेटूयात आपण. चला बघूया काय काय मेन्यू आहेत आज जेवायला. चला, मेनू मध्ये वरण भात, वाटाण्याची भाजी, गुलाबजाम, पापड. तर चला जेवूया. Om sai ram. तर काका Om sai ram.
Om sai ram.
तर मला थोडी माहिती द्या की आता तुम्ही किती वर्ष झाले तुम्ही येताय केळवणे ते शिर्डी, आणि किती वर्ष झाले की महिला येतात तुमच्यासोबत?
खरं तर आम्ही 2006 पासून पहिल्यांदा आपल्या नवघरवरून, उरण नवघरवरून जायचो. 3 वर्षे सगळं नवघर उरणवरून गेलो.
अच्छा,
त्याच्यानंतर खरं तर या पूर्व विभागाची आमच्या साईभक्तांची संख्या 200-250च्या पुढे होते. त्याच्यानंतर सर्वसाधारण साईभक्तांनी असा विचार केला की आपण पूर्व विभागातून स्वतःचीच आपली पालखी काढूया. त्याच्यानंतर आम्ही असा विचार केला आणि मग गोवटण्यावरून एक बाबांची पालखी आम्ही काढायची सुरुवात केली. त्याच्यानंतर 2 वर्ष कंटिन्यू आम्ही गोवटण्यावरून निघालो. परंतु मंडळ किंवा काही संस्था किंवा अशा काही गोष्टी असल्या की 19-20 इकडे तिकडे होतो, काही गोष्टीवरून अशा घडलं, त्याच्यामुळं अजून आम्ही मग केळवण्यावरूनच तिसरी म्हणजे पुन्हा एकदा चालवून केली ती 2009ला बरोबर. ते आत्ता 16 वर्ष झालेत, 16वं वर्ष आहे.
मग आता किती वर्ष झाले? आता 16वं वर्ष आहे,
आणि पहिल्या वर्षापासून आम्ही आमच्या दिंडीमध्ये महिला कंटिन्यू चालत आहेत आणि महिलांची संख्या हो 16 वर्ष बरोबर झाली.
म्हणजे 16 वर्ष झाले. अच्छा,
आणि 16 वर्ष बघितले तर आपण कंटिन्यू महिला आजपर्यंत या दिंडीमध्ये सामील झालेल्या आहेत. असं त्याच्यामध्ये आता तू बघत असाल की लहान मुली पण आहेत.
हो हो बरोबर,
आता गेल्या वर्षी पण आम्ही बघितले, एक 7 वर्षाची मुलगी, एक 9 वर्षाची मुलगी कंटिन्यू बिलकुल एक सुद्धा एक मिनिटं कुठं गाडीचा आसरा न घेता चाललेले आहेत. वयोवृद्ध सुद्धा माणसं आहेत आणि जास्त आपली संख्या तरुणांची आहे याच्यामध्ये दिंडीमध्ये असं.
हो हो बरोबर. तर ठीक आहे, thank you. Om Sairam. हे आमचे फॉलोअर्स भेटलेले आहेत, खूप भारी वाटलं आम्हाला की आम्हाला अशी माणसं ओळखतात म्हणजे. तर thank you.
Welcome.
तर चला, आजचा दिवस संपलेला आहे पदयात्रेचा. तर जी आमच्या मनात भीती होती की आमचे पाय वगैरे दुखतील, तर तसं काही झालं नाही, नॉर्मलीच दुखत आहेत. तर आता आम्ही झोपतोय, फ्रेश वगैरे होऊन आलोय, कारण उद्या सकाळी 3 वाजता उठायचं आहे. तर चला, गुड नाईट, Om sai ram, भेटूयात उद्या.